नमस्कार, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौदा सप्टेंबर शिफ्ट तीन दोन हजार तेवीसमध्ये जी तलाठी भरती झाली होती त्या तलाठी भरतीमधले जे मराठी या विषयाचे जे पंचवीस क्वेश्चन आहेत त्या पंचवीस क्वेश्चनचं ॲनालिसिस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक आहे, पुढीलपैकी अवनती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक उत्कृष्ट, ऑप्शन नंबर दोन उत्तरा, ऑप्शन नंबर तीन उत्तीर्ण, ऑप्शन नंबर चार उन्नती. तर अवनती या शब्दाचा आपल्याला काय करायचं आहे, विरुद्धार्थी शब्द ओळखायचा. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार उन्नती. तर अवनती म्हणजे काय, प्रगतीच्या विरुद्धार्थी शब्द आहे, तर त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, तो घरी आला आणि वादळाला सुरुवात झाली या वाक्याचा प्रकार कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक केवल वाक्य, ऑप्शन नंबर दोन मिश्र वाक्य, ऑप्शन नंबर तीन संयुक्त वाक्य, ऑप्शन नंबर चार आज्ञार्थी वाक्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन संयुक्त वाक्य. तर संयुक्त वाक्य कसं ओळखायचं? तर संयुक्त वाक्याचे चार उपप्रकार आहेत. जसं की समुच्चयबोधक संयुक्त वाक्यामध्ये जे वाक्य जोडलेले असतात ते आणि व अन यांनी जोडलेले असतात, आणि न्यूनत्वबोधक संयुक्त वाक्यामध्ये पण, परंतु, परी या उभयांनी अव्ययांनी ते वाक्य जोडलेले असतात. आणि विकल्पबोधक संयुक्त वाक्यामध्ये किंवा, वा, अथवा, की हे जे उभयान्वयी अव्यय असतं त्याला विकल्पबोधक म्हणतो आपण. आणि परिणामबोधक असतात म्हणून सोबत, त्यामुळे हे वाक्य दोन वाक्य जोडलेले असतात. जसे की आता या वाक्यामध्ये आपण बघितलं, तो घरी आला आणि वादळाला सुरुवात झाली. तर आणि हा शब्द आलेला आहे वाक्यामध्ये, तर आणि हे समुच्चयबोधक संयुक्त वाक्याचं हे उदाहरण आहे. आणि या शब्दांनी दोन वाक्य जोडलेले आहेत. तो घरी आला हे एक वाक्य झालं आणि वादळाला सुरुवात झाली हे दुसरं वाक्य झालं, आणि त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, शिकाऱ्याने हरणास मारले या वाक्याचा प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर दोन सकर्मक भावे प्रयोग, ऑप्शन नंबर तीन पुराण कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर चार कर्तरी प्रयोग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन सकर्मक भावे प्रयोगाचे हे उदाहरण आहे. तर भावे प्रयोग कसे ओळखायचा? तर भावे प्रयोगामध्ये जे क्रियापद असतं ते कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नाही, आणि जो कर्ता असतो तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो, आणि जे क्रियापद असतं ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतं. जसे की आता वाक्यामध्ये आपण बघायला गेलं तर शिकाऱ्याने हरणास मारले, तर मारणारा कोण आहे इथं? मारणारा आहे शिकारी.
तर मारणारा आहे शिकारी, हा वाक्याचा काय झाला? कर्ता झाला. आणि मारलेले काय आहे? मारलेले आहे हरिण. तर हे वाक्यामध्ये काय आहे? हे वाक्याचं झालं कर्म. तर शिकारी आणि हरिण, तर शिकारी शिकाऱ्याने जे कर्ता आहे त्याला पण प्रत्यय लागलेले आहे आणि हरिण जे आहे हरणास याला पण प्रत्यय लागलेले आहेत. म्हणजे काय की जे त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे बाह्य प्रयोगाचं उदाहरण आहे. कारण कर्मणी प्रयोगामध्ये काय होतं की कर्त्याला प्रत्यय लागलेले असतात, कर्माला प्रत्यय नसतात. आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय असू शकतात किंवा नसू शकतात, पण कर्त्याला प्रत्यय नसतात. पण इथं कर्त्याला पण प्रत्यय आहेत, कर्माला पण प्रत्यय आहेत. त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. आणि वाक्यामध्ये कर्म असल्यामुळे हे झालं सकर्मक सकर्मक भावे प्रयोगाचं उदाहरण. म्हणजे काय, सकर्मक म्हणजे वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये कर्म असतं त्याला आपण सकर्मक म्हणतो आणि ज्या वाक्यामध्ये कर्म नसतं त्या वाक्याला आपण अकर्मक म्हणतो. तर या वाक्यामध्ये कर्म आले त्यामुळे या वाक्याला आपण सकर्मक भावे प्रयोगाचं हे उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, नावडतीचे मीठ अळणी या म्हणीचा अर्थ कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, अप्रिय व्यक्तीची कोणतीच गोष्ट पटत नाही. ऑप्शन नंबर दोन, संपत्तीबरोबर गर्व येतो. ऑप्शन नंबर तीन, वेळेतील काम आवडणे. ऑप्शन नंबर चार, विश्वासघात करणे. त्याचं करेक्ट आन्सर आहे अप्रिय व्यक्तीची कोणतीच गोष्ट पटत नाही, म्हणजेच काय की नावडतीचे मीठ अळणी या म्हणीचा हा अर्थ आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला, एखादी व्यक्ती जी असते ती व्यक्ती आपल्याला आवडत नाही आवडत नाही आणि त्या व्यक्तीने जर काही जरी काम केलं तरी ते आपल्याला आवडत नाही. म्हणजेच काय, अप्रिय व्यक्तीची कोणतीच गोष्ट आपल्याला आवडत नाही. एक एखादी अप्रिय म्हणजे जी न आवडणारी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं एखादी चांगलं काम झालं त्या व्यक्तीचं तर ते आपल्याला आवडत नाही. म्हणजेच काय, नावडतीचे मीठ अळणी या म्हणीचा हा असा अर्थ होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सादर या सामासिक शब्दाचा योग्य समास ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक सहबहु बहुव्रीही समास, ऑप्शन नंबर दोन द्वंद्व समास, ऑप्शन नंबर तीन द्विगु समास, ऑप्शन नंबर चार नय तत्पुरुष समास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक सहबहुव्रीही समासाचं हे उदाहरण आहे सादर. तर सादर हे सहबहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. तर बहुव्रीही समास कसा ओळखायचा? तर बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसतात आणि तिसऱ्याच पदाचा बोध होतो. आणि त्याचे प्रकार आहेत बहुव्रीही समासाचे की विभक्ती बहुव्रीही समास जो की विग्रहाहून होतो. त्यानंतर प्रादी बहुव्रीही समास, तर प्रादी बहुव्रीही समासामध्ये प्र, परा, अप, दूर, सु, वि हे उपसर्ग लागलेले असतात आणि सहबहुव्रीही समासामध्ये स आणि सह हे उपसर्ग लागलेले असतात. तर या वाक्यामध्ये किंवा या शब्दामध्ये सादरमध्ये इथे स हा उपसर्ग लागलेला आहे सुरुवातीला, त्यामुळे इथं आपण म्हणतो म्हणू शकतो की हे सहबहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. तर उपसर्ग आणि जे प्रत्यय आहे त्याच्यातला फरक काय, तर उपसर्ग हे आधी लागतात, म्हणजे पहिल्यांदा लागतात सुरुवातीला शब्दाच्या, आणि हे प्रत्यय हे नंतर लागलेले असतात. तर हा प्रत्यय आणि उपसर्गाचा डिफरन्स आहे किंवा फरक आहे. तर या वाक्य शब्दामध्ये सादरमध्ये स हा उपसर्ग लागलेला आहे, त्यामुळे आपण म्हणू शकतो की हे सहबहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, पुढीलपैकी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक गीतांजली, ऑप्शन नंबर दोन ग्रामगीता, ऑप्शन नंबर तीन अमृतानुभव, ऑप्शन नंबर चार विवेक सिंधू. त्याचं करेक्ट आन्सर आहे ग्रामगीता हा ग्रंथ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. तर तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे? तर पूर्ण नाव आहे माणिक बंडोजी इंगळे हे तुकडोजी महाराजांचं पूर्ण नाव आहे. आणि त्यांनी दुसरे पण काही महत्त्वाची पुस्तके लिहिलेली आहेत, जसं की ग्रामगीता आहे, अनुभव सागर आहे, भजनावली, सेवा स्वधर्म आणि राष्ट्रीय भजनावली हे पण इम्पॉर्टंट आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं, ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, तानाजी लढता लढता मेले या वाक्याचा प्रकार रचना प्रकार कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक केवल वाक्य, ऑप्शन नंबर दोन संयुक्त वाक्य, ऑप्शन नंबर तीन संकेतार्थी वाक्य, ऑप्शन नंबर चार मिश्र वाक्य. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक हे केवल वाक्य आहे. केवल वाक्य कसं ओळखायचं? तर केवल वाक्यामध्ये काय होतं की वाक्यामध्ये एकच उद्देश असतो. उद्देश म्हणजे काय, कर्ता असतो आणि एकच विधेय असतं. एकच विधेय म्हणजे एक कर्ता असतो आणि एक काय असतं, क्रियापद असतात. बाकी जे शब्द असतात ते गौण असतात. एक कर्ता असतो आणि एक क्रियापद असतं. जसं की या वाक्यामध्ये तानाजी लढता लढता मेले, तर या वाक्यामध्ये आपण बघायला गेलं तर इथे मेलेले कोण आहे, तर मेलेले आहे तानाजी, त्यामुळे हा झाला वाक्याचा कर्ता. आणि वाक्याचं क्रियापद कुठलं आहे, मेले, हे आहे वाक्याचं क्रियापद. त्यामुळे आपण म्हणू शकतो की हे वाक्य केवल वाक्य या प्रकाराचं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. आणि लढता लढता याचा काही अर्थच लागत नाही आहे, ना क्रियापद आहे, ना कर्ता आहे, ना कर्म आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कुंभाड या शब्दाचा अर्थ सांगा. तर कुंभाड या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विवाद, ऑप्शन नंबर दोन अनुभव, ऑप्शन नंबर तीन वळलेला, ऑप्शन नंबर चार कारस्थान. तर कुंभाड या शब्दाचा अर्थ आहे ऑप्शन नंबर चार कारस्थान. कारस्थान या म्हणजेच काय कुंभाड किंवा आपण कट पण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, पुढीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, गोठ्यातील गाय हंबरते आहे. ऑप्शन नंबर दोन, पावसाळ्यात सगळी झाडे हिरवी होतात. ऑप्शन नंबर तीन, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. ऑप्शन नंबर चार, परावे परी कीर्तिरूपी उरावे. तर यात यामध्ये काय ओळखायचे या प्रश्नामध्ये आपल्याला की मिश्र वाक्य ओळखायचे. तर मिश्र वाक्य जे काही उपप्रकार आहेत, जसं की स्वरूपबोधक मिश्र वाक्यामध्ये म्हणून की जे या शब्दांनी ते वाक्य जोडलेले असतात आणि कारणबोधकमध्ये कारण कारण की हे शब्द आलेले असतात. उद्देशबोधक वाक्यामध्ये म्हणून यास्तव तस्मात यांनी दोन वाक्य जोडलेले असतात आणि संकेतबोधक जर तर जरी तरी जेव्हा तेव्हा यांनी दोन वाक्य जोडलेले असतात. हे काय आहेत सगळे? हे आहेत उभयान्वयी अव्यय. हे सगळे उभयान्वयी अव्यय आहेत. तर आता आपण वाक्य बघतो बघूया ऑप्शन नंबर तीन मध्ये गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. तर की हे जे आहे हे स्वरूपबोधक मिश्र वाक्यामध्ये हे याचा आन्सर आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचा करेक्ट आन्सर आहे. तर गुरुजी म्हणाले की गुरुजी म्हणाले की हे वाक्यात आलेलं आहे पृथ्वी सूर्याभोवती फिरते. तर गुरुजी म्हणाले की हे एक वाक्य झालं आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे दोन वाक्य की या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले आहे. त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे स्वरूपबोधक मिश्र वाक्याचं उदाहरण आहे. ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, म्हण पूर्ण करा. म्हण आहे कावळ्याच्या शापाने रिकामी जागा मरत नाही. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक गाय, ऑप्शन नंबर दोन कावळा, ऑप्शन नंबर तीन साप, ऑप्शन नंबर चार वानर. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक गाय. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. तर हे इझी क्वेश्चन होता, त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, गीत रामायण या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक Nadho Mahanor, option number दोन Vida Karandikar, option number तीन इंदिरा संत, ऑप्शन नंबर चार गदी माडगुळकर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार गदी माडगुळकर यांनी गीत रामायण हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर गदी माडगुळकर यांचे दुसरे काही महत्त्वाची पुस्तके किंवा साहित्य आहे, जसं की सुगंधी वीणा, जोगिया, बांधावरच्या बाबळी, भाताचे फूल, मंतरलेले दिवस आणि वाटेवरल्या सावल्या हे पण महत्त्वाचे आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, झाडबीड या शब्दाचा प्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विरुद्धार्थी शब्द, ऑप्शन नंबर दोन समानार्थी शब्द, ऑप्शन नंबर तीन बहुपर्यायी शब्द, ऑप्शन नंबर चार अंश अंशाभ्यस्त शब्द. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार अंशाभ्यस्त शब्दाचं हे उदाहरण आहे, अंशाभ्यस्त शब्द. तर अंशाभ्य अंशाभ्यस्त शब्द कसे ओळखायचं? तर अंशाभ्यस्त शब्द म्हणजे काय की ज्या शब्दामध्ये शब्दाची पूर्ण पुनरावृत्ती होते, शब्दाची पुनरावृत्ती होते म्हणजेच काय, ते शब्द परत परत आलेले असतात. परंतु जे दुसरा शब्द आहे त्या शब्द तो पुनरावृत्ती होताना काय होतो की त्या शब्दाचे जे अक्षर आहेत ते बदललेले असतात. जसं की आता आपण हा हे बघितलेला आहे शब्द झाड बीड, तर या शब्दामध्ये हे जे ब आहे बीड बी आहे हे बदललेलं आहे. तर झाड बीड म्हणजे काय, अंशतः हे काय होतं इथं चेंज झालेलं आहे पुनरावृत्ती होताना. जसं की दुसरा जर आपण उदाहरण बघितलं तर अदला बदल हे एक त्याचं उदाहरण म्हणू शकतो आपण, हे पण अंशाभ्यस्त शब्द आहे. त्याच्यानंतर दुसरा शब्द बघायचा झाला तर खळबळ हा एक शब्द आहे त्याचं उदाहरण, किंवा दुसरा शब्द बघायचा झाला तर गोडधोड हा एक शब्द आहे. तर हे पण हे काय अंशाभ्य अंशाभ्यस्त शब्दाचे उदाहरण आहे. तर अंशाभ्यस्त शब्द म्हणजे काय की ज्या शब्दामध्ये काय होते त्याच शब्दाची किंवा दुसऱ्या एखाद्या शब्दाची पुनरावृत्ती होते किंवा काही अक्षरे जे बदललेले असतात दुसऱ्या शब्दाचे, त्याला आपण अंशाभ्यस्त शब्द म्हणतो. जसं की झाडबीड आहे, अदला बदल आहे, गोडधोड आहे, खळबळ आहे हे, किंवा आपण त्याला दुसरा एक शब्द सांगू शकतो शेजारी पाजारी हा एक अंशाभ्यस्त शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, आधुनिक या शब्दाचा अचूक विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक साधार, ऑप्शन नंबर दोन अपराधी, ऑप्शन नंबर तीन विनाशी, ऑप्शन नंबर चार पुरातन. तर आधुनिक या शब्दाचा काय करायचं आपल्याला, विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर आधुनिकचा विरुद्धार्थी शब्द आहे पुरातन. पुरातन हा आधुनिक या शब्दाचा विरुद्धार्थी. आधुनिक म्हणजे काय, मॉडर्न आपण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, पुढीलपैकी विद्वान शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक ज्ञानी, ऑप्शन नंबर दोन दाता, ऑप्शन नंबर तीन उद्योगी, ऑप्शन नंबर चार रसज्ञ.
तर विद्वान या शब्दाचा आपल्याला काय करायचे, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर विद्वान म्हणजेच काय, ज्ञानी, ज्याच्याकडे भरपूर ज्ञान आहे, जो की एकदम अत्यंत हुशार आहे, त्याला आपण ज्ञानी किंवा विद्वान म्हणतो. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, कान फुंकणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, सई नियमितपणे स्वतःचे कान फुंकते. ऑप्शन नंबर दोन, भारत गावी न गेल्याने ताईने त्याचे कान फुंकले. ऑप्शन नंबर तीन, कानात पाणी गेल्याने पूजाचे कान फुंकले. ऑप्शन नंबर चार, मथुरेने रामाविरुद्ध कैकेयीचे पान कान फुंकले. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, मथुरेने रामाविरुद्ध कैकेयीचे कान फुंकले. तर रामायणामध्ये काय झालं होतं, तर रामायणामध्ये जी कैकेयी होती, कैकेयी ते रामाला वनवास रामाला वनवासाला पाठवण्यासाठी काय केले त्यांनी, जो दशरथ राजा आहे, जे की रामाचे पिताश्री होते, त्यांचे काय केले, कान भरले त्यांनी. कान भरले म्हणजे काय, त्यांनी खोटं नाटं सांगितलं आणि रामाला वनवासाला पाठवलं. त्यामुळे आपण म्हणू शकतो की कान फुंकणे म्हणजे काय, खोटं काहीही सांगणे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, उत्कंठा या शब्दाचा अर्थ ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक पराभव, ऑप्शन नंबर दोन उत्सुकता, ऑप्शन नंबर तीन परीक्षण, ऑप्शन नंबर चार उद्धव. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन उत्सुकता. तर उत्कंठाचा अर्थ काय आहे, उत्सुकता. उत्सुकता हे त्याचा अर्थ आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, नाकी नऊ येणे या वाक्प्रचारा अचूक वाक्यात उपयोग निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, विद्या पडल्यामुळे आईच्या नाकी नऊ आले. ऑप्शन नंबर दोन, रायगड चढून जाताना ढमाले काकाच्या नाकी नऊ आले. ऑप्शन नंबर तीन, वासंती आणि रंजना यांच्या नेहमीच नाकी नऊ येते. ऑप्शन नंबर चार, रामला न काही खाता नाकी नऊ येतो, नऊपणा येतो. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, रायगड चढून जाताना ढमाले काकांच्या नाकी नऊ आले. तर नाकी नऊ येणे म्हणजे काय, तर त्रास होणे असं म्हणू शकतो आपण, किंवा मेटाकुटीला येणे, मेटाकुटीला येणे असं पण म्हणू शकतो. तर काय केलं ढमाले काकांनी, तर ढमाले काका जो रायगड आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर रायगड हा उंचावर आहे एकदम किल्ला. तर रायगडचा किल्ला चढताना त्यांना काय झाला, त्रास झाला. त्रास झाला म्हणजे काय, नाकी नऊला आले ते, हे मेटाकुटीला आले, कारण एवढ्या पायऱ्या वगैरे चढून जाणं ही साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, तरंगिणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अवनी, ऑप्शन नंबर दोन बहादुरी, ऑप्शन नंबर तीन सांगाती, ऑप्शन नंबर चार नदी. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार नदी.
तर तरंगिणी म्हणजेच काय? तरंगिणी म्हणजे नदी. तर तरंगिणी किंवा नदी याचा दुसरे समानार्थी शब्द आपण म्हणू शकतो की सरिता एक आहे किंवा तट्टिनी पण आपण त्याला म्हणू शकतो. तर हे दोन तरंगिणी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, पुढीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन आहे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक तज्ज्ञ, ऑप्शन नंबर दोन तज्ज्ञ, ऑप्शन नंबर तीन तज्ज्ञ, ऑप्शन नंबर चार तज्ज्ञ. तर याचं करेक्ट आन्सर इथं दिलेलं आहे ऑप्शन नंबर दोन की त ज ज्ञ असं दिलेलं आहे, पर त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, पुढीलपैकी हृदयाचे पाणी होणे या वाक्प्रचाराचा अचूक वाक्यात उपयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मालतीचे लग्न जुळल्यामुळे बाबाच्या हृदयात पाणी झाले. ऑप्शन नंबर दोन संजयला लॉटरी लागल्यामुळे त्याच्या हृदयाचे पाणी झाले. ऑप्शन नंबर तीन स्वाती शाळेतून वेळेवर वेळेत घरी न आल्याने आईच्या हृदयाचे पाणी झाले. ऑप्शन नंबर चार सततच्या आजारपणामुळे मंजिरीच्या हृदयाचे पाणी झाले. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन स्वाती शाळेतून वेळेवर घरी न आल्याने आईच्या हृदयाचे पाणी झाले. तर हृदयाचे पाणी होणे म्हणजे काय? तर आईला काय झालं? खूप काळजी वाटली, खूप काळजी वाटली. ती जी स्वाती आहे ती रोजच्या वेळेवर शाळेतून घरी पळत नाही आली, त्यामुळे आईला काय झालं? खूप काळजी वाटली. म्हणजे काय? आईच्या हृदयाचे पाणी झाले. किंवा आपण म्हणू शकतो की हां, खूप काळजी वाटली हाच त्याचा आपण अर्थ सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, मधुला करंजी आवडते या वाक या वाक्य या हा काय प्रयोगात करंजी हा शब्द दर्शवतो? या प्रयोगात करंजी हा शब्द काय दर्शवतो? तर त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कर्ता, ऑप्शन नंबर दोन क्रियापद, ऑप्शन नंबर तीन विभक्ती, ऑप्शन नंबर चार कर्म. तर इथं या शब्दामध्ये ऑप्शन नंबर चार म्हणजे काय, हे वाक्याचं कर्म आहे असं सांगितलेलं आहे, पण माझ्या मते हे शब्द हे जे ऑप्शन आहे हे चुकीचं आहे. तर मधुला करंजी आवडते, मधुला करंजी आवडते, तर या वाक्यामध्ये आवडणारी कोण आहे इथं? आवडणारी कोण आहे? आवडणारी आहे करंजी. म्हणजेच काय, हा वाक्याचा काय झाला? कर्ता झाला. हा वाक्याचा कर्ता झाला. आणि वाक्यामध्ये जे कर्म आहे तर वाक्यामध्ये कर्म नाही आहे, म्हणजे काय, हे वाक्य जे आहे अकर्मक वाक्य आहे. त्यामुळे तर ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर असायला पाहिजे, परंतु यांनी दिले की ऑप्शन नंबर चार. तर इथं आपण करेक्ट करू याला. तर ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे की मधुला करंजी आवडते या वाक्यामध्ये करंजी हा वाक्याचा कर्ता आहे की नाही, ते कर्म नाही आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, स्वामी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विश्वास पाटील, ऑप्शन नंबर दोन रणजित देसाई, ऑप्शन नंबर तीन शिवाजी सावंत, ऑप्शन नंबर चार बाबा आमटे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन रणजित देसाई हे स्वामी या पुस्तकाचे लेखक आहेत. तर रणजित देसाई यांचे महत्त्वाचे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही साहित्य आहे, जसं की स्वामी ही कादंबरी आहे, मधुमती, पावनखिंड, श्रीमान योगी, गंधाली, वारस, राधेय, रामशास्त्री हे नाटक आहे, पांगुळगाडा, राजा रवी वर्मा, पंख झाले वैरी, संकेत, लक्षवेध, प्रतीक्षा, लोकनायक हे नाटक आहे, समिधा आणि वैशाख. तर हे अत्यंत महत्त्वाचे आहे रणजित देसाई यांचं साहित्य. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान असलेला समास कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक द्वंद्व समास, ऑप्शन नंबर दोन बहुव्रीही समास, ऑप्शन नंबर तीन अव्ययीभाव समास, ऑप्शन नंबर चार विभक्ती समास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, तर द्वंद्व समास. तर द्वंद्व समासामध्ये काय होतं की द्वंद्व समासामध्ये जे दोन्ही प्र पदे जे असतात ते अर्थाच्या दृष्टीने समान असतात किंवा मुख्य असतात आणि ही जे दोन्ही पदे आहेत ती आणि व अथवा किंवा या उभयान्वयी अव्ययाने ही जोडलेली असतात, त्या तर त्याला आपण द्वंद्व समास म्हणतात. आणि द्वंद्व समासाचे जे प्रकार आहेत ते तीन प्रकार आहेत, इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, किरकोळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक प्रतिगामी, ऑप्शन नंबर दोन मवाळ, ऑप्शन नंबर तीन घाऊक, ऑप्शन नंबर चार गैरसोर. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन घाऊक हा किरकोळचा समानार्थी शब्द आहे. तर किरकोळ म्हणजे काय? एक किरकोळ आपण म्हणू शकतो, त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? घाऊक. तर किरकोळ म्हणजे काय? तर आपण इंग्लिशमध्ये म्हणायला गेलं तर किरकोळ म्हणजे रिटेल आणि घाऊक म्हणजे काय? घाऊक म्हणजे होलसेल आपण म्हणू शकतो. तर किरकोळचा विरुद्धार्थी शब्द आहे घाऊक, त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, जोराने थोबाडात मारणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा.
त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मज्जाव करणे, ऑप्शन नंबर दोन बत्तीसी रंगविणे, ऑप्शन नंबर तीन लोभ न सुटणे, ऑप्शन नंबर चार पंचतत्वात विलीन होणे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन बत्तीसी रंगविणे. म्हणजेच काय, एकदम जोरात जोराचा ठोसा मारणे किंवा जोरात थोबाडात मारणे जोराने. तर त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमचे काही जे सजेशन आहे ते कमेंट बॉक्सच्याद्वारे तुम्ही कळवू शकता आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. त्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.